लोक कीर्तन प्रवचनाच्या माध्यमात सुद्धा देवासाठी कीर्तन चाललंय हे विसरून जातात. कीर्तन जगताच्या वास्तव कल्याणासाठी चाललंय हे पण विसरून जातात आणि त्याला करमणुकीचं माध्यम असं समजतात. आणि अशा वेळेला हे काही तो नाथ महाराजांनी सांगितलेल्या परंपरेचं पालन नाही. नाथ महाराज काय सांगतात? संत चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी, जेणेकरुनी मूर्ती ठसावे अंतरी श्रीहरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. संतांच्या परंपरेची मर्यादा ही आहे की काय, जेणेकरून आपल्या अंतकरणात सत्वगुणाचा प्रकर्ष होऊन आपल्या अंतकरणात भगवंताची मूर्ती कायम ठसावी. ठसा उठला म्हणजे तो परत जात नाही. जरी आपण बाह्य व्यवहारात असलं तरी त्या निळोबारायांचा अभंग आहे का की या ठिकाणी मन हे गोविंदे आणि देह काम करी हो. आपला शरीर जरी व्यवहारामध्ये असलं तरी सुद्धा त्याच्या आत असणारी जे अंतकरणाची वृत्तीचा एक धागा हा परमात्म्याला जोडलेला असतो. ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. म्हणून.